आहे की मागच्या वेळी फक्त आमची सीट पावणे चारशे मतांनी गेलेली आहे, पण त्यामुळे आम्ही पक्षाच्या ते सांगते यावेळी आम्हाला शंभर टक्के चान्स हे आहे की आमची सीट भाजपची सीट एक नंबरला येणार आहे.
भाजप तडजोड करायला तयार आहे, परंतु अध्यक्षपद आम्हाला पाहिजे.
हा हा भाजप तडजोड करण्यासाठी तयार आहे, पण नगर अध्यक्ष हा भाजपचा पाहिजे, त्याच्यामुळे गावाकडे निधी लवकरात लवकर येईल. आज आपण बघितलं असेल सहा महिन्यापासून नाट्यगृहाचं काम चालू आहे, पण निधी नसल्यामुळं ते काम रेंगाळलं गेलेलं आहे. आपल्याला तोच जर काम पटापटा करायचे असतील तर आपल्याला भाजपाशिवाय पर्याय नाही.
आज सगळे तुम्ही एकत्र दिसताय. आज पाचशे कुठेतरी बैठक पार पडलेली आहे, काय ठरलंय का?
हो हो आज आम्ही पक्षाच्या बैठकीसाठी पनवेलला गेलो होतो. त्यामध्ये आम्हाला काय आपल्या पक्षाचे किती उमेदवार उभे राहू शकतात याचा सगळा आढावा घेतला गेला आहे. मग त्याप्रमाणे त्यांना आम्ही सगळी माहिती दिलेली आहे. क्रमांक वाईज कुठल्या कुठल्या वॉर्डामध्ये किती उभे राहतील हे सगळे त्यांना दिलेले आहेत. काही लोक आम्हाला इतर पक्षाचे पण लोक आमच्याकडे कोण कोण यायला इच्छुक आहेत त्याची त्यांना आम्ही पूर्ण माहिती देऊन सगळं देऊन आलेलो आहे आज.
भाजपची एकला चलो जी भूमिका दिसते अशा काही चर्चा आहेत, ते खरं आहे का?
हो, आम्हाला एक एकला चालू म्हणून आम्ही सांगितले, वरिष्ठांना सांगितलं, आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे.
भारतीय जनता पार्टी जर स्वतंत्र लढली तर माझी अशी माहिती आहे की आपले चिरंजीवांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज इच्छुक अर्ज केलेला आहे, मागितलेले आहे, खरं आहे का?
हो, बरोबर आहे. युवक लोकांना संधी द्यावा ही अशी पक्षाला मागणी केली आहे. तसं पत्रव्यवहार सुद्धा त्यांना देऊन आलेलं आहे, आज निवेदन देऊन आलेलं आहे.
पक्षाच्या वरिष्ठांना तुमचं काय म्हणणं आहे सगळ्याची खोपोलीच्या बाबतीत?
खोपोलीच्या बाबतीत पक्षाने चांगली भूमिका दिलेली आहे, हरकत नाही. आपला पक्ष जेवढा वाढवता येईल, चव्हाण साहेबांची एकच इच्छा आहे की महाराष्ट्रभर जेवढा भारतीय जनता पार्टी निवडून येऊ शकते त्याच्यावरती प्रयत्न करायचा त्यांचा चाललेला आहे.
शहराच्या एकतीस प्रभागात, एकतीस प्रभागाचं बघायला गेलं तर एकतीस जागावर आपण लढणार का? ताकद आपल्या आहे का?
हो, एकतीस जागा एकतीस जागाची मी उमेदवाराची लिस्ट तयार केली व त्या पक्षाच्या आज जिल्हा अध्यक्षांना देऊन आलो आहे. आज
एक वेगळा प्रश्न आहे की शहराचे माजी नगराध्यक्ष मसूरकर साहेब आणि त्यांचे काही जवळची माणसं भारतीय जनता पार्टी येऊ अशी येतात, अशी त्या मोठी चर्चा आहे, खरं आहे का?
हेच खोपोलीमध्ये चुकीचं चालू आहे की जो तो ज्याला अध्यक्ष होण्यासाठी काही करतात आणि कशाचीही तडजोड करतात, हेच आपल्या खोपोलीकरांना कळलं पाहिजे की त्यांच्या यांना पद पदाशिवाय दुसरं काही दिसत नाहीये. फक्त त्यांना खुर्ची पाहिजे. मग आज या पक्षात उद्या त्या पक्षात हेच चालू आहे, दुसरं काय चालू नाही. हे खोपोलीकरांना जनताला माहिती आहे आणि त्यांनी त्यांचं मन भरून म्हणून ठेवलेलं आहे.
इतका मोठा चेहरा जर आपल्याकडे असेल तर नक्की ताकद वाढणार तर काय नक्की?
पक्षात आले तर आम्ही त्यांना योग्य त्यांचं स्वागत केलं जाईल, पण अध्यक्षपद तिकीट देतील हे पक्ष सांगू शकत नाही, मी तर काय बोलू शकत नाही.
पण आजच्या घडीला भारतीय जनता पार्टी ताकदीने लढणार शहरामध्ये.
ताकदीने लढणार. हो,
महायुती आहे राज्यात आणि देशात सुद्धा, तर महायुतीच्या जे दोन मित्र पक्ष आहेत, शिंदे गट आणि राष्ट्रवादी, यांच्याकडनं कुठला प्रस्ताव आलाय का आपल्याकडं?
महायुतीसाठी मला दोन्ही पक्षांचा प्रस्ताव आलेला आहे, दोघांनी आम्ही युती करावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला माझं त्यांना एकच म्हणणं आहे की मी युती करायला तयार आहे, पण अध्यक्ष हा बीजेपीचा असला पाहिजे आणि त्यात तो माझा मुलगाच असावा, असा कुठलाही असावा पण बीजेपी पक्षाचा अध्यक्ष झाला पाहिजे, हे मला त्यांना विनंती केलेली आहे.